नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल Arya Prabodhiniमध्ये. तर आज आपण करणार आहोत राज्यसेवा पूर्व परीक्षेची स्ट्रॅटेजी डिस्कशन. तर आपल्याला माहिती आहे की राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये आपल्याला दोन पेपर येतात, पेपर वन आणि पेपर टू. तर पेपर वन आहे जी एसचा आणि पेपर टू आहे सी सॅटचा. तर जी एसची काय स्ट्रॅटेजी आपण आज डिस्कस नाही करणार, आपण आज डिस्कस करणार आहोत सी सॅटची स्ट्रॅटेजी. तर पेपर टू आहे आपल्याला क्वालिफाईंग नेचरचा, हे तुम्ही लक्षात घ्या. क्वालिफाईंग नेचर म्हणजे आपल्याला टोटल मार्क्सपैकी तेहतीस टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. तर दोनशे मार्क आहेत आपल्याला टोटल दोन्ही पेपरला, दोनशे दोनशे. सो दोनशेचे तेहतीस टक्के म्हणजे किती झाले, sixty six point six six, म्हणजे साधारण सिक्स्टी सेवन मार्क्स आपल्याला पाडायचे आहेत, तेव्हा आपण क्वालिफाय होऊ शकतो. आणि तो पेपर क्वालिफाय झाला त्यानंतरच आपल्याला पेपर वन ते चेक करायला घेणार आहेत, ज्याचे मार्क्स आपल्याला कंपल्सरी नेचरचे आहेत. म्हणजे त्याचे त्यात जितके मार्क पडतील तुम्हाला पेपर वनमध्ये तेच मार्क्स तुमचे अल्टिमेटली कॅल्क्युलेट होतील, तुमचा रँक डिसाईड करतील, तुम्ही पास होणार का नाही ते ठरवतील. ठीक आहे. तर आता आपल्याला माहिती आहे की दुसरी गोष्ट की पेपर वनमध्ये शंभर प्रश्न असतात, त्याला दोनशे मार्क्स आहेत, म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क आहेत. आणि तेच पेपर टूमध्ये ऐंशी प्रश्न आहेत, तर एका प्रश्नाला तुम्हाला टू पॉईंट फाय मार्क्स आहेत. तर हे दोन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात ठेवा की पेपर टूमध्ये आपल्याला आहेत ऐंशी प्रश्न आणि त्याचे क्वालिफाईंगचं नेचर आहे तो पेपर, त्यामुळे फक्त तुम्हाला सिक्स्टी सेवन मार्क्स पडायचे आहेत. तुम्हाला सिक्स्टी सेवन मार्क्स पडले की तुम्ही पुढच्या पेपरसाठी एलिजिबल होताल. ठीक आहे. आता आपण बघूया की पेपरमध्ये आपल्याला त्याचा सिलेबस त्यांनी काय दिला आहे. तर सिलेबस काय काय सिलेबसमध्ये काय म्हणतात पेपर दोनच्या, की पहिला पॉईंट आहे आकलन, दुसरा पॉईंट आहे संवाद कौशल्यासह आंतरव्यक्तिगत कौशल्य, तर्कशुद्ध तर्क आणि विश्लेषणात्मक क्षमता, लॉजिकल रिझनिंग, निर्णय क्षमता, डिसिजन मेकिंग, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग, सर्वसाधारण मानसिक क्षमता, जनरल मेंटल ॲबिलिटी, मूळ सांख्यता, अंक त्यांचे संबंध, रिलेशन विथ नंबर, त्यांचं डिसेंडिंग नंबर वगैरे त्याचा अरेंजमेंट करायची त्याबद्दल तो असणार आहे आपल्याला दहावी लेवलचा. द्विधा नियोजन म्हणजे डेटा इंटरप्रिटेशन, त्यामध्ये येतात आपल्याला तक्ता, आलेख, कोष्टक, म्हणजे काय तर टेबल देतील, काहीतरी ग्राफ देतील, कोष्टक देतील, त्याच्यावरनं आपल्याला डेटा इंटरप्रिट करून त्यानंतर त्याच्यावरनं आन्सर काढायचे, तो पण आपल्याला दहावी लेवलचा असणार आहे. त्यानंतर सातवा पाठ काय, मराठी इंग्रजी भाषा आकलन कौशल्य, इयत्ता दहावी आणि बारावी स्तरावरती. म्हणजे ते आपल्याला सिलेबसमध्ये काय म्हणतायत परत एकदा बघूया की टॉपिक वन टू फाईव्ह असणारे डिग्री लेवलचे, टॉपिक सिक्स असणारे दहावी लेवलचा आणि टॉपिक सेवन असणारे दहावी बारावी लेवलचा. आता इथं काय प्रॉपर पहिले पाच टॉपिक आहेत त्या डिग्री लेवलचे असतील, त्यानंतर सहावा असेल दहावी लेवलचा, हा असणार आहे दहावी बारावी लेवलचा, एवढं लक्षात ठेवा. पण तरी पण काय बेसिकली सर्व पेपर आपल्याला दहावी बारावी लेवलचाच येतो, त्याच्यामध्ये फक्त जे इंग्लिशचा पॅसेज आणि मराठीचा पॅसेज आहे, एक सिंगल पॅसेज येतात. पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की ते फक्त थोडेसे डिफिकल्ट असतात, तुम्हाला त्याच्यासाठी जास्तीत जास्त डिग्री लेवलचं नॉलेज असणं गरजेचं आहे. ठीक आहे.
आता इथे ते टीप काय देत आहेत की दहावी बारावी स्तरावरील मराठी इंग्रजी भाषा आकलन कौशल्याची तपासणी पेपर टूच्या शेवटचा भाग प्रश्नपत्रिकेत उलट भाषांतर न देता मराठी इंग्रजी भाषेतील परिच्छेदांमार्फत करण्यात येईल. म्हणजे काय, तर दोन पॅसेज असे येतील, एक इंग्लिशचा आणि एक मराठीचा, ज्यासाठी तुम्हाला भाषांतर मिळणार नाही. ठीक आहे, आणि बाकी काय बेसिक प्रश्न आहेत त्याच्यामध्ये. ओके, तर आता आपण बघूया डिस्ट्रीब्युशन कसं आहे प्रश्नांचं. तर रीडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे पॅसेजेस, किती पॅसेजेस येतात पेपरमध्ये, तर दहा पॅसेज येतात. दहा पॅसेजमध्ये किती प्रश्न येतात, प्रत्येक पॅसेजला पाच, असे करून पन्नास प्रश्न येतील. रिजनिंगचे किती प्रश्न येतात, सतरा ते अठरा, सतरा अठरा प्रश्न येतात. क्वांटचे किती येतात, आठ प्रश्न येतात, आठ ते दहा. डिसिजन मेकिंगचे किती येतात, पाच प्रश्न येतात. तो रिजनिंग कॉम्प्रिहेन्शनचे हे पन्नास प्रश्न हे फिक्स आहेत आणि डिसिजन मेकिंगचे हे पाच प्रश्न फिक्स आहेत, म्हणजे पंचावन्न प्रश्न तुमचे फिक्स आहेत. हे प्रश्न थोडेसे वर खाली होतात रिजनिंगचे आणि क्वांटचे, तरी साधारण ऑन अँड ॲव्हरेज आपण पकडून घेऊया सतरा आणि आठ. तर आपल्याला एवढं कळेल की साधारण तुमचा हा वाला पॅसेज सर्वात इम्पॉर्टंट आहे, हे वाले दोन प्रश्न जे फिक्स येतात तुम्हाला. त्यानंतर कॉम्प्रिहेन्शन कुठल्या कुठल्या लेवलचे येतात, तर त्याच्यामध्ये डिस्ट्रीब्युशन ऑफ कॉम्प्रिहेन्शनचे टॉपिक वाईज आपण बघूया काय काय टॉपिक वाईज डिस्ट्रीब्युशन आहे त्यांचं. त्याच्यामध्ये टॉपिक आहेत आपले साधारण history, geography, polity, economy, science, chemistry, physics, biology, technology, environment, current affair, philosophy. हे जनरल टॉपिक आहे डिस्ट्रीब्युशनचे. आता हे तुम्ही यापैकी बघितलं तर हे साधारण हे जी एसचेच टॉपिक आहेत, म्हणजे ते पॅसेज तुम्हाला जी एसच्या अभ्यासाशी लिंक्ड असणार आहेत. तुम्हाला ते वाचल्यानंतर असं वाटेल की हा आपल्या अभ्यासाचाच पार्ट आहे. पण फक्त दोन तीन जे प्रकार आहेत किंवा करंट अफेअरचा असू शकतं की मे बी तुम्ही वाचलेलं नसेल काय, त्यातलं काहीतरी येईल. फिलॉसॉफी आणि लिटरेचर हे तुमच्या सिलेबसच्या बाहेरचे टॉपिक आहे, ते तुम्ही वाचलेले नसणार आहेत. हे म्हणजे तो पेपरमध्ये काहीतरी नवीनच कुठून तरी ते टॉपिक उचलतील आणि ते तुम्हाला टाकतील, त्यामुळे तुम्हाला ते व्यवस्थित वाचून त्याचं आकलन करून मग त्याची उत्तरं द्यायची आहेत. ठीक आहे. आता डिस्ट्रीब्युशन जर तुम्ही बघितलं तर मागच्या दहा वर्षांचं डिस्ट्रीब्युशन आपण इथं बघितलेलं आहे. तुम्हाला हवं तर त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. तर याच्यामध्ये काय आपल्याला की डिस्ट्रीब्युशन काय, कसं टॉपिकल डिस्ट्रीब्युशन आहे, प्रत्येक टॉपिकवरती एक एक प्रश्न साधारण त्यांनी विचारलेला आहे. ते चोवीसला नाही विचारले, पण तेवीसला आहे, सत बावीसला आहे, एकवीसला आहे, वीसला आहे, इथे अठराला आहेत, परत सतराला आहे. म्हणजे साधारण त्यांचं डिस्ट्रीब्युशन इव्हन डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे. त्यातल्या त्यात सर्वात जास्त प्रश्न ते म्हणजे कंपल्सरी प्रश्न आहे तो फिलॉसॉफीवरती तर कंपल्सरी प्रश्न आहेच आहे, लिटरेचरवरती कंपल्सरी प्रश्न आहेच आहे, त्यानंतर इकॉनॉमीवरती तर कंपल्सरी प्रश्न देतात आहेत दरवर्षी, पॉलिटीवरती तर येतोच प्रश्न आणि सोपा असतो तो टॉपिक. त्यामुळे तुम्ही हे टॉपिक न चुकता करणं गरजेचं आहे. त्यानंतर दुसरेवाले पार्ट होतो सायन्स, सायन्सचा, science, chemistry, physics, biology. Science म्हणजे जनरल सायन्स वगैरे असं बोलतोय मी. त्यापैकी एक एक टॉपिक तर शंभर टक्के येतोच येतो. आणि त्यांचा सर्वात आवडतीचा टॉपिक म्हणजे एन्व्हायरमेंट, त्याच्यावरती ते शंभर टक्के प्रश्न तुम्हाला विचारतात. तो एन्व्हायरमेंटचा टॉपिक तुम्हाला सायन्सच्या स्वरूपात सुद्धा येऊ शकतो किंवा करंट अफेअरच्या स्वरूपात येऊ शकतो.
त्यामुळे त्याची तयारी करणं फार गरजेचं आहे. आता बघूया सी सॅटमध्ये काय काय टॉपिक येतात. तर सी सॅटमध्ये काय टॉपिक येतात दुसरेवाले, अंकगणितचा एक पार्ट एक महत्त्वाचा आहे आणि त्यानंतर बुद्धिमत्तेचा पार्ट आहे. पण अंकगणितमध्ये आपण बघितलं की इथे तुम्हाला येतात सात आठच प्रश्न, इथे तुम्हाला येतात सतरा अठरा प्रश्न. तो तुम्हाला सर्वात जास्त इम्पॉर्टंट असं आहे की तुम्ही या गोष्टीवरती कितपत महत्त्व देणे. आत्ता तुम्हाला मिनिमम इनपुट द्यायचं आहे आणि मॅक्सिमम आउटपुट घ्यायचं आहे. तर इथे सर्वात जास्त तुम्हाला मॅक्सिमम इनपुट द्यावं लागणार आहे, त्यानंतर तुम्हाला त्याचं आउटपुट काहीतरी दिसेल. त्यामुळे हा टॉपिक जर का तुम्ही बॅकड्रॉपला ठेवला तरी चालण्यासारखं आहे. पण तुम्ही इथे जरा बघा, तुम्ही इथे बुद्धिमत्तेचे आहेत की रिजनिंगचे वगैरे जे प्रश्न आहेत, नातेसंबंध, तर्क, अनुमान, लॉजिकल रिजनिंग, अंकमाला, घड्याळ, हे वाले जे प्रश्न आहेत, बैठक व्यवस्था, हे शंभर टक्के तुम्हाला म्हणजे त्याच्यासाठी तुम्हाला काही वेगळा अभ्यास करायची गरज नाही आहे. बेसिक प्रश्न तुम्हाला वाचले, त्यानंतर तुम्ही थोडंसं तुमचं लॉजिक लावलं तरी तुमचे ते प्रश्न सॉल्व्ह होण्यासारखे आहेत. त्यामुळे तुम्ही इथे मिनिमम इनपुट देऊन मॅक्सिमम आउटपुट घेऊ शकता. त्यामुळे हे खूप महत्त्वाचे आहेत की तुम्ही या टॉपिकवरती सध्याच्या घडीला फोकस करणं जास्त महत्त्वाचं आहे. आता आपण सी सॅटच्या प्रश्नांचं डिस्ट्रीब्युशन बघूया. त्यामधले क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडमध्ये काय काय प्रश्न येतात, तर ते संख्या प्रणालीवरती किती प्रश्न आहेत, इक्वेशन बेस, बॉडमास, टक्केवारी, पर्सेंटेज, गुणोत्तर प्रमाण, रेशो प्रपोर्शन, संख्या मालिका, स्टॅटिस्टिक्सवरती आत्तापर्यंत एकच प्रश्न आला आहे. वेळ, वेग, अंतर, speed, distance, time, H C F, L C M, सरासरी, नफा तोटा, व्यवहारिक काम. तुम्ही आता जर बघितलं तुम्ही आता जर बघितलं की दरवर्षी साधारण काही फिक्स पर्सेंटेज कुठल्याच गोष्टीचं नाही आहे. पर्सेंटेजवरती विचारलेत प्रश्न, ठीक आहे, दहा वर्षात सातच प्रश्न विचारलेत, गुणोत्तरवरती अकरा प्रश्न विचारले, दरवर्षी एक प्रश्न इथे आहे फक्त. बाकीचे जर का टॉपिक तुम्ही बघितले, इक्वेशन बेस्ड अकरा आहेत, म्हणजे दरवर्षी एक प्रश्न साधारण, तो पण इथे सतरा अठराला सर्वात जास्त प्रश्न विचारलेत त्यांनी. त्यामुळे डिस्ट्रीब्युशन अनइवन आहे. त्यामुळे तुम्हाला आता ह्याची कल्पना येणार नाही की मी नक्की कुठले टॉपिक करून जाऊ आणि ते शंभर टक्के येतील. तर त्याचं तुम्ही टेन्शन घेऊ नका सध्या. मग तुम्ही सोडायचे ते प्रश्न सोडू शकता की नफा तोटाचा नफा तोटा करूनच जाऊ नका. किंवा अजून कुठला आहे इथे व्याजाचे प्रश्न आहेत, एखाद दुसरा प्रश्न विचारतात, तो बेसिक प्रश्न आहे, बेसिक तुमच्या फॉ फॉर्म्युलाजवरती पण सुटण्यासारखे आहेत. त्यानंतर काळकाम वेगचे पण प्रश्न आहेत, वयवारीचे प्रश्न आहेत, हे काय सोपे प्रश्न आहेत, तुम्ही ते करू शकता. त्यासाठी तुम्हाला काही वेगळा अभ्यास करायची गरज नाही पडणार आहे. त्यामुळे तुम्ही क्वांटचं जर टॉपिकवरती फोकस करत असाल सी सॅटमध्ये तर तुम्ही सर्वात मोठी चूक करत आहात. सध्या त्याच्यावरती तुम्ही फोकस करू नका, कारण की सात ते आठच प्रश्न येतात त्याच्यावरती. त्यानंतर आपण पुढचा पार्ट बघूया की लॉजिकल रिजनिंगवरती काय काय प्रश्न येत आहेत. तर लॉजिकल रिजनिंगमध्ये काय काय येतात, रिजनिंग ॲप्टिट्यूडमध्ये बैठक व्यवस्था, परम्युटेशन कॉम्बिनेशन, प्रोबेबिलिटी, तर्क अनुमान, नातेसंबंध, दिशाज्ञान, दिनदर्शिका, वेन डायग्रॅम, घड्याळ, संकेतन, कोडिंग डिकोडिंग, अक्षरमाला, प्रतिमेवरती प्रश्न आहेत, आकृती मोजणीवरती प्रश्न आहेत, आकलन म्हणजे अंडरस्टँडिंग, आणि तिसरावाला पार्ट मी इथंच घेतला आहे की डिसिजन मेकिंगचे एवढे प्रश्न आहेत. आता हे साधारण अकरा वर्षाचे पेपर आहेत, त्यामुळे पंचावन्न दरवर्षी पाच पाच प्रश्न. त्यामुळे डिसिजन मेकिंग हे कंपल्सरी पार्ट आहे, तो तुम्हाला करायचाच आहे.
त्यानंतर परम्युटेशन कॉम्बिनेशन दरवर्षी विचारले त्यांनी अकरा वर्षात. त्यानंतर तर्क अनुमान, त्याच्यावरती त्यांनी भरपूर प्रश्न विचारलेले आहेत. त्यानंतर आहे वेन डायग्रॅम, सिलॉजिझम, तो वाला पार्ट सर्वात जास्त प्रश्न आहेत. त्यानंतर प्रतिमा वगैरे त्याच्यावरती प्रश्न आहेत. अक्षरमाला आणि डिकोडिंग डिकोडिंग. सो हे प्रश्न जे आहेत त्यामध्ये तुम्हाला जास्त वेगळा अभ्यास करायची गरज नाही. तुम्ही एकदा बेसिक अंडरस्टँडिंग तुमचं लॉजिकचं झालं तर तुम्हाला हे प्रश्न सोडवायला काय अवघड जाणार नाही आहे. याच्यासाठी काय वेगळा काय फॉर्म्युला नाही आहे, पण बेसिक अंडरस्टँडिंग खूप महत्त्वाचं आहे. सो तुम्ही याच्यावरती प्रॅक्टिस करू शकता. जुने पेपर घेऊन बघून नक्की कशा प्रकारचे प्रश्न त्यांनी विचारलेत, ते तुम्हाला सुटतात का, त्याचं लॉजिक तुम्हाला लागतंय का, हे तुम्ही बघा. ठीक आहे. तर आता आपण बघूया की स्ट्रॅटेजी डिस्कस करूया की काय काय करायचं तुम्हाला स्ट्रॅटेजी. तर आपल्याला इथे माहिती आहे की पेपर आहे क्वालिफाईंग नेचरचा. आपल्याला इथे काय करायचं आहे, सिक्स्टी सेवन मार्क्स पाडायचे आहेत. तर सिक्स्टी सेवन मार्क्स पाडण्यासाठी मिनिमम किती प्रश्न सोडवणं गरजेचं आहे? तर आपण जर कॅल्क्युलेशन केलं तर आपल्याला कळतं की सत्तावीस प्रश्न जर सोडवले तर तुम्हाला पडतायत सिक्स्टी सेवन पॉईंट फाईव्ह. ठीक आहे. तर सत्तावीस क्वेश्चन सोडवणं सर्वात महत्त्वाचं आहे आणि ते लक्षात ठेवा की सत्तावीस प्रश्न तुम्ही अचूक सोडवले पाहिजेत, म्हणजे एक पण चूक नसली पाहिजे त्याच्यामध्ये. सत्तावीस बरोबर आणि शून्य चूक तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. पण कोणाची तिथे ॲक्युरसी इतकी शंभर टक्के नाही आहे. सो तुम्ही हे स्वप्न पाहू नका की मी सत्तावीस प्रश्न सोडवेल आणि त्यानंतर मी पेपरमधून बाहेर निघून येईल. तर तुम्हाला आणि दुसरा वाला सर्वात एक्स्ट्रीम दुसरी कंडिशन बघूया की आपली तुम्ही ऐंशीच्या ऐंशी प्रश्न सोडवले आणि तुमची ॲक्युरसी आहे पन्नास टक्के. पन्नास टक्के माझ्या दृष्टीने सर्वात खराब ॲक्युरसी आहे, त्याच्यापेक्षा तुमची ॲक्युरसी जास्तच असली पाहिजे. तर तुमचे काय आहेत, चाळीस बरोबर येणार आहेत आणि चाळीस चुकणार आहेत. तर चाळीस चुकले म्हणजे काय झाले, डिवाइड बाय चार म्हणजे दहा, डिवाइड बाय चार केले तर तुमचे किती येतात, दहा. तर दहा प्रश्न इथून वजा करायचे, ते निगेटिव्ह होतील डायरेक्ट. तर तुमचे तीसपैकी तुम्हाला येणार आहेत तीस प्रश्न तुमचे कॅल्क्युलेट होतील. तर तीस प्रश्नांना अडीच मार्कांनी किती होतात, पंच्याहत्तर. सो तुमचे इथं पंच्याहत्तर पडले, तुम्ही क्रॉस केलेत, it's more than sixty seven, so तुम्ही क्वालिफाय झालेला आहात. त्यामुळे तुमची पर्सेंटेज जर का तुमची ॲक्युरेसी जर का पन्नास टक्के जर असेल तर तुम्ही निश्चिंतपणे सर्व प्रश्न सोडवले तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकता. तर तुम्ही या दोघांच्या मध्येच असणार आहे. तुम्ही सत्तावीस ते ऐंशीमध्ये तुम्ही जर सोडवले तर तुम्ही टेन्शन फ्री राहू शकता. तर आपल्याला इथे एक महत्त्वाचा पार्ट काय बघायचा आहे, तर आपल्याला आहेत पन्नास प्रश्न रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचे, प्लस पाच प्रश्न आहेत डिसिजन मेकिंगचे. तर आपल्याला माहिती पाहिजे की डिसिजन मेकिंगच्या पाच प्रश्नांना निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. ओके, सो आपल्यासाठी सर्वात सेफ हे प्रश्न होतात पाच.
तर निगेटिव्ह मार्किंग नाही आहे म्हणजे काय, तर त्याचे जे चार ऑप्शन आहेत ए बी सी डी याला वेगवेगळं मार्किंग दिले त्यांनी, म्हणजे two point five, one point five, one आणि झिरो. सो तुम्ही चारीपैकी कुठलं तरी एक ऑप्शन क्लिक केलं तर तुम्हाला मार्क्स पडायचे चान्सेस जास्त आहेत याच्यामध्ये, म्हणजे टू पॉईंट फाय तरी येतील किंवा दीड तरी येतील किंवा एक तरी येतील. सो तुम्ही निगेटिव्हला जाणार नाही आहे, प्लस तुम्ही कुठलंही ऑप्शन जरी सिलेक्ट केलं तरी तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत. ठीक आहे. सो तुम्ही डिसिजन मेकिंगचे प्रश्न अजिबात स्किप करायचे नाही आहेत. ते त्यांनी दिलेले असतं की ते कुठल्या कुठल्या प्रश्नापासून चालू होतात, त्यांनी पेपरच्या सुरुवातीलाच दिलेलं असतं. आणि त्यानंतर राहिला प्रश्न हा रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचा आहे. पन्नास प्रश्न आहेत. त्या पन्नास प्रश्नांमधले आपल्याला पॅसेजेस त्यांनी सांगितलेत की आठ पॅसेज असे असतात त्याच्यामध्ये आपल्याला आहेत ट्रान्सलेशन अवेलेबल असतं मराठी इंग्लिशचं. त्यानंतर दोन पॅसेज असे असतात की त्यातला एक इंग्लिशचा असतो, दुसरा असतो तो मराठीचा असतो. तो साधारण हे जे प्रश्न असतील ते प्रत्येक पॅसेजवरती आपल्याला पाच पाच विचारतात, म्हणजे चाळीस प्लस पाच अधिक पाच हे पन्नास प्रश्न येतात. तर तुम्हाला या पन्नास प्रश्नांमधले त्याची डिफिकल्टी लेवल जर आपण बघितली तर डिफिकल्टी लेवल त्याची अशी असते की त्या दहा पॅसेजेसमधले दोन पॅसेजेस इझी असतात, सहा पॅसेजेस मीडियम असतात आणि दोन पॅसेजेस डिफिकल्ट लेवलचे असतात. तर डिफिकल्ट लेवलचे म्हणजे काय, तर पॅसेजमध्ये तुम्ही लक्षात घ्या की रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये दोन प्रकारचे प्रश्न येतात, एक तर ऑब्झर्वेशन टाईप आणि दुसरे आहेत ॲनालिसिस ॲनालिटिकल टाईप किंवा अंडरस्टँडिंग म्हणू शकता त्याला. तर ऑब्झर्वेशन टाईपचे किती येतात प्रश्न, साधारण चाळीस प्रश्न येतात आणि हे ॲनालिटिकलचे दहा प्रश्न येतात. आता हे ॲनालिटिकल म्हणजे अंडरस्टँडिंगचे जे प्रश्न असतात आकलनात्मक, ते तुम्हाला पॅसेज संपूर्ण वाचावा लागतो. तो पॅसेज जोपर्यंत तुम्ही संपूर्णपणे वाचत नाही तोपर्यंत तुम्हाला अशा प्रश्नांची उत्तर देता येत नाही. त्यामुळे हे दहा प्रश्न आहेत ते तुमचे टाईम कन्झ्युमिंग असतात आणि थोडे डिफिकल्ट लेवलला पण जातात. तर तुम्ही लक्षात घ्या की आपल्याला हे चाळीस प्रश्न आहेत ते टार्गेट करायचे आहेत, म्हणजे रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचे हे चाळीस प्रश्न पन्नासपैकी चाळीस हे जास्त महत्त्वाचे आहेत आणि हे डिसिजन मेकिंगचे पाच प्रश्न. सो टोटल चाळीस प्लस पाच हे पंचेचाळीस प्रश्न आपण हे पंचावन्नपैकी सॉल्व करायचे आहेत. ठीक आहे. आता राहिला प्रश्न आपला टाईम मॅनेजमेंटचा. तर टाईम मॅनेजमेंट कसं करायचं आपल्याला, पहिले दहा मिनटं पेपर घेतल्या घेतल्या आपल्याला डिसिजन मेकिंगचे पाच प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. पाच प्रश्नांसाठी द्यायचे दहा मिनटं. दहा मिनटामध्ये ते पॅसेजच्या सारखे प्रश्न असतात ते वाचून घ्यायचेत आणि त्यांचे आन्सर्स मार्क करून घ्यायचे. आन्सर कसे मार्क करायचे आहेत आपल्याला, रिव्हर्स इंजिनिअरिंग मेथडने जायचे आणि जो सगळ्यात इम्प्रॉबेबल आन्सर आहे ते वाला कॅन्सल करायचे आणि जास्तीत जास्त सुटेबल आन्सर आहे ते मार्क करून घ्यायचे. त्यानंतर पुढचा वाला पार्ट आला रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचा. ते आपण बघितलं की आपल्याला चाळीसच प्रश्न सोडवायचे आहेत, पण साधारण पन्नास प्रश्न आपल्याला अटेम्प्ट तर करावेच लागणार आहेत, म्हणजे पॅसेज तर सगळे वाचावे लागणार आहेत. तेवढ्यासाठी आपल्याला द्यायचे आहेत पन्नास मिनटं. पन्नास मिनटं कसे द्यायचे आहेत, दोन मिनटं आहेत पॅसेज वाचायला आणि तीन मिनटं आहेत आन्सर सोडवायला. टोटल असे पाच मिनटं एका पॅसेजला, दहा पॅसेजसाठी आपल्याला पन्नास मिनटं पुरेसे आहेत. तर एक तास अशा प्रकारे संपलेला आहे. त्यानंतर रिजनिंग प्लस क्वांट जे आपल्याला उरलेत पंचवीस प्रश्न, ते पंचवीस प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला लागतील पन्नास मिनटं देऊया आपण, म्हणजे एका प्रश्नाला दोन मिनटं, मोर दॅन सफिशियंट. हे सगळे प्रश्न अटेम्प्ट झाले तर झाले, नाही झाले तर नाही झाले, जास्त वेळ त्याच्यावरती घालवायचा नाही आहे. जेवढे सोप्यातले सोपे ते साईडला करून ते सोडवायचेत, ठीक आहे. आणि राहिले परत शेवटचे दहा मिनटं, ते दहा मिनटं आपल्याला फक्त एकदा रिव्हिजन द्यायचे की बाबा कुठले रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचे सोपे प्रश्न आपण सुटून दिलेत का, किंवा डिसिजन मेकिंगचा कुठला प्रश्न आपल्याकडनं राहिला आहे का, तेवाला पाठ केल्यानंतर आपल्याला पेपर पूर्णपणे अटेम्प्ट होतो आपला. तर आपल्याला अटेम्प्ट माहिती आहे की आपल्याला पन्नासच अटेम्प्ट करायचा आहे ऐंशीपैकी, आणि त्यासाठी दोन तास सफिशियंट आहेत. आता जरी मी पन्नास म्हणालो तरी तुम्ही पन्नासपेक्षा नक्कीच जास्त पण अटेम्प्ट करू शकता, ठीक आहे. पन्नासपेक्षा जास्त तुमचा अटेम्प्ट असला तर तुमच्यासाठी कधी पण चांगलंच आहे. पण मी हे जे म्हणतोय ते नक्कीच आपण जे बघितले मगाशी प्रश्न की आपल्याला कोणते कोणते प्रश्न स्किप करायचे आहेत, रीडिंग कॉम्प्रिहेन्शनचे किती सोडवायचे आहेत तर चाळीस सोडवायचे आहेत, रिझनिंगचे आपल्याला किती सोडवायचे आहेत तर रिझनिंगचे आपल्याला साधारण सतरा अठरामधले दहा येतील. तर असं जर कॅल्क्युलेट करत गेलो तर आपण ते पन्नास प्रश्न होतात. तर तुमचं जर का अटेम्प्ट चांगला असेल, तुमचं जर का अंडरस्टँडिंग चांगला असेल तर तुम्ही यापेक्षा जास्त अटेम्प्ट करूच शकता नक्की. आणि तो ते कधी होणार आहे तुमचं, तुम्हाला त्या गोष्टी कधी समजणार आहेत, जेव्हा तुम्ही स्वतःहून ते पेपर सोडवणार आहात. तर आता तुमच्याकडे जरी वेळ कमी असला, ज्यांना पुढच्या वर्षीचा अटेम्प्ट द्यायचा आहे त्यांच्यासाठी ठीक आहे, ज्यांना या वर्षीचा अटेम्प्ट द्यायचा आहे त्यांच्याकडे साधारण दहा दिवस पण नाही आहेत. तर जर का तुम्हाला हा अटेम्प्ट द्यायचा असेल, तुमच्याकडे वेळ कमी असं तुम्हाला वाटत असेल तर पुढच्या दहा दिवसात साधारण एक किंवा दोन पेपर तुम्ही नक्की सोडून बघा. लास्ट वर्ष, लास्ट दोन हजार चोवीस आणि तेवीसचा पेपर तुम्ही बघा. एक एक्स्ट्रा जर का तुम्हाला मिळाल तर बावीसचा पण पेपर बघा. हे तिन्ही पेपर एकदम आयडियल पेपर आहेत. तिन्ही पेपर एकदा स्वतःच्या हाताने सोडवा. सोडवायचे म्हणजे काय करायचे, दुपारी तीन ते पाच बसायचं, ज्या वेळेमध्ये हा पेपर होतो त्याच वेळेत बसायचं आणि पेपर एकदम व्यवस्थित सोडवायचा, जसं की आपण पेपर ॲक्च्युअल पेपर देत आहोत एम पी एस सीचा तसंच विचार करून सोडवायचा. तुम्हाला त्या त्याच वेळेस तुम्हाला कळणार आहे की टाईम माझा मॅनेज होतोय का नाही, कुठले प्रश्न मला डिफिकल्ट जात आहेत, कुठल्या प्रश्नांमध्ये माझा वेळ वाचतोय, कुठल्या प्रश्नांना मला वेळ लागतोय आणि कोणत्या टाईपचे प्रश्न मला सिम्पलमध्ये येत आहेत आणि कोणत्या प्रश्नांसाठी मला विचार करावा लागतोय. तर तुम्हाला हे जेव्हा कळेल त्याच वेळेस तुम्ही तुमची स्ट्रॅटेजी डिसाईड करू शकता. म्हणजे स्ट्रॅटेजी मी तुम्हाला किती पण दिली तरी तुमची स्वतःची स्ट्रॅटेजी खूप महत्त्वाची आहे आणि ती स्ट्रॅटेजी तुम्हाला हे पेपर दिल्यानंतरच कळणार आहे. जेवढे पेपर तुम्ही सोडवताल त्यानंतर तुमची स्ट्रॅटेजी फायनलाइज करा आणि फायनल स्ट्रॅटेजी आहे तीच स्ट्रॅटेजी तुमची पेपरला पण वापरा. असं करू नका पेपरमध्ये की तुम्ही आत्ता गेलेत आणि म्हणले की मी आज क्वांट सोडवतो, नंतर मी रिझनिंग देतो, नंतर मी रीडिंग कॉम्पिटिशन करतो. तसं तुम्ही तर केलं तिथे तर तुमच्यासाठी सर्वात मोठी चूक ठरेल. तर अशा चुका शंभर टक्के टाळा आणि एक स्ट्रॅटेजी तुमची फायनलाइज करा पेपरला जायच्या आधीच. ती फायनल स्ट्रॅटेजी तुमची तिथे एक्झिक्यूट करा आणि व्यवस्थितपणे पेपर शांतपणे द्या. तुमचा टाईम शंभर टक्के तुम्हाला पुरणार आहे, तुम्हाला आत्तापर्यंत जेवढ्या गोष्टी मी सांगितल्या तेवढ्या. आणि एम पी एस सीचं जे सीसॅट आहे त्या सी सॅटला तुम्हाला माहिती आहे की क्वांट सर्वात कमी आहे, सो क्वांटच्या मागे लागू नका तुम्ही. जी लोकं आता फक्त सी सॅट म्हणलं की क्वांट करायला लागतात, स्वतःच्या पायावरती धोंडा मारून घेत आहेत. तर तुमचा वेळ तुम्ही वाचवा, बाकीच्या जी एसला तुम्ही जास्त फोकस करा. फक्त आत्ता पेपरमध्ये तुम्हाला जे टाईम मॅनेजमेंट होणार नाही आहे, जर तुम्ही पहिल्यांदा पेपर देत असाल तर ते टाळण्यासाठी लेटेस्टचे पेपर सोडवा चोवीस, तेवीस, बावीसचा, आणि तुमचा टाईम तुमचा मॅनेज होतोय का नाही ते बघा. बाकी तुम्हाला काही प्रश्न असतील, कुठल्या एखाद्या टॉपिकवरती इलॅबोरेटेड व्हिडिओज तुम्हाला हवा असेल तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला शेअर करा मित्रांना तुमच्या, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.